जयंतदादा डहनकर, निवेदिताताई चौधरी, किरणदादा पातुरकर, नितीनदादा धांडे, किरणताई महल्ले, लताताई देशमुख, राजेशजी वानखडे, प्रवीणदादा तायडे, गोपालदादा चंदन, गणेशजी खारकर, नितीनदादा जितूभाऊ, रमेशदादा बुंदिले, बाळासाहेबजी वानखडे, डॉक्टर कविटकर साहेब, ॲडव्होकेट प्र-, प्रशांतदादा देशपांडे, रश्मिताई आणि सगळे आरबट दादा आणि माझे सगळे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आणि जेवढेही महायुतीचे जेवढेही घटक या मंचावर आहे, सगळ्यांचे मनापासून मी नमस्कार करते. आणि माझी माई बाप, जर माझ्या जीवनात माझी खरे माई बाप कोणी असन, एक आई वडिलांनी जन्म दिला पण दुसऱ्यांनी जीवनदान देऊन या अमरावतीची खासदार करण्याचं सौभाग्य मला दिलं, असे माझे सगळे माईबापांना मनापासून मी नमस्कार करते. आज रवीजींनी आपले पोटतिडकी, आपली तडमड, माणसांनी किती मेहनत करावं, किती तडमड करावं, शेतकरी, शेतमजदूर, महिलांसाठी, युवकांसाठी, आपल्या क्षेत्रासाठी, जन्म जिथे झाला त्या क्षेत्राच्या विकासासाठी किती तडमड, किती जीवाच्या रान आणि रक्ताच्या शेवटचा थेंब देण्याचं काम करते, त्याच पद्धतीने रवीजींनी आपली पोटतिडकी आपल्या सगळ्यांसमोर बोलून दाखवली. अरे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जे लोक मोठे मोठ्यांनी, मी सगळ्यांचा आदर करते, मी खूप लहान आणि खूप नवीन आहे या क्षेत्रामध्ये. माझा राजकारण माझ्या जनतेचा विकास आहे, माझा राजकारण माझे स्वतःला भर, घर भरण्यासाठी नाही. अरे माझा राजकारण आहे या क्षेत्रातले युवकांना त्यांच्या हाताला रोजगार देणं. अरे नवनीत राणाचा राजकारण म्हणजे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार देणं. अरे नवनीत राणाचा राजकारण बेघर लोकांना, गोरगरिबांना त्यांच्या डोक्यावर छत देण्याचं राजकारण navneet rana या मतदारसंघामध्ये करते. अरे शेतमजदूर, शेतकऱ्यांची आवाज म्हणून त्या पार्लमेंटमध्ये जाऊन बोलण्यासाठी navneet rana राजकारण करते. अरे स्वतःचे घराचे प्रॉपर्टी वाढण्यासाठी navneet rana राजकारण करत नाही. आणि मी तेव्हाही आदरणीय म्हणून सगळे विरोधकांना सांगत होती, विरोध फक्त पंचवीस दिवसाचा आहे, त्याच्या पहिले सुद्धा आणि त्याच्यानंतर सुद्धा हा प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझे अमरावतीकर आहे, माझा कुटुंबाचा सदस्य आहे आणि त्यांचा मान सन्मान करण्याचं काम एक लहान पाच वर्ष या क्षेत्रामध्ये राहिली, पण आजपर्यंत तोंड भरून माझे अमरावतीकरांवर माझी लिमिट सोडून मी कधीच बोलली नाही आणि माझी संस्कृती नाही आणि मी ते कधी करणार नाही. देवेंद्रजी दादा माझे बापाचं नाव काढतात, माझे वडिलांचं नाव काढतात. अरे माझे वडिलांनी त्या बॉर्डरवर अरे देशासाठी योगदान दिलेला बाप आहे माझा आणि माझा खरा बाप छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मी पाहते या मैदानामध्ये ज्या बापांच्या विचारावर या मैदानामध्ये मी उतरली आहे, जर असे मुलांचे वर कोणाचा बाप काढत असन तर त्याला धडा शिकवण्यासाठी navneet rana नाही, या अमरावतीची महिला, तो शेतकरी, तो शेतमजदूर आणि तो आदिवासी त्यांना धडा शिकवणार आहे. ती navneet rana धडा शिकवण्यासाठी या मंचावर उभी नाहीये. अरे माझ्या क्षेत्रातला विकास, जेव्हा तेहतीस महिन्याची सरकार होती, अत्याचार करावा तर एक बाईवर किती अत्याचार करावं. अरे अत्याचार म्हणजे काय असते? हनुमान चालीसा फक्त म्हणतो म्हणला म्हणाली तर चौदा दिवस एक मुख्यमंत्रीला शोभणार आहे काय की हनुमान चालीसा फक्त वाचतो म्हणून सांगितलं तर चौदा दिवस मध्ये जेलात टाकला उद्धव ठाकरेंनी. त्यांना माझा प्रश्न आहे, अरे आपल्यापेक्षा लहान लोकांना आतमध्ये टाकून तुम्ही शक्तिमान होत नाही, तुम्ही ताकदवर होत नाही. बरोबरीच्या माणसासोबत टक्कर घेतली असती तर तेव्हा तुम्हाला कळलं असतं, अरे मी तर खूप सामान्य परिवारातून बिलॉंग करते, सोन्याच्या ताटात माझा जन्म झाला नाही, ती ताट मी माझ्या मेहनतीने आणि रक्ताच्या पाणी आणि एक एक थेंब या क्षेत्रामध्ये दिली आणि मग ती ताट मी तयार केली. आणि या क्षेत्राची सूनला, या क्षेत्रामध्ये जेव्हा आदिवासी क्षेत्रामध्ये फिरते त्या क्षेत्राचे लोक मला म्हणतात आमची मुलगी आमची बहीण आहे, आमची सून आहे. या क्षेत्रातले लोक आणि कोणी घाबराव तर किती घाबराव. पाच वेळा या मतदारसंघाचा ज्या पक्षाने प्रतिनिधित्व केला, आज त्यांची ताकद नाही झाली की या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा उमेदवार उभा केला पाहिजे होता. किती घाबरट आहे की पक्षाला, महाआघाडीला त्यांनी आग्रह.